अध्यक्ष महोदय पोलिसांच्या भरतीच्या बाबतीमध्ये आपण सदस्य मोदे जो प्रश्न विचारलाय मी आपल्याला सांगू इच्छितो की आजपर्यंतची जेवढी मागच्या पंधरा वर्षात जेवढी सरकार होऊन गेली त्याच्यामध्ये आमच्या सरकारने सर्वात जास्त पोलीस भरती केलेली आहे आणि जवळपास एट्टी फाईव्ह पर्सेंटपेक्षा पेक्षा जास्त आमची पदं ही भरली गेलेली आहेत आणि उर्वरित जी पद आहेत ती देखील भरायची कारवाई चालू आहे त्याच्यामध्ये कुठेही दिरंगाई होणार नाहीये सभापती महोदय प्रश्नाच्या अनुषंगाने मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस कर्मचारी हवालदार त्यांच्या वेलफेअरच्या बाबतीमध्ये त्यांची असलेली त्यांच्यावरती असलेला जी काही त्यांच्यावरती असलेली जबाबदारी जबाबदारी पार पडत असताना त्यांच्या विविध कारणाने मृत्यू होतात काही आत्महत्येच्या देखील घटना आहेत त्या बाबतीमध्ये देखील आपण माहिती दिलेली आहे अंशतः आपण ह्याकरता म्हटले कारण थोडी आकडेवारी प्रश्नामध्ये जी आहे आणि उत्तरामध्ये जी आकडेवारी थोडा फरक म्हणून आपण त्या औषधं म्हटलेल्या आहेत परंतु ही वस्तुस्थिती आहे की ड्युटीवरती असताना मुंबई पोलिसांमध्ये काही कर्मचाऱ्यांचा तिथे मृत्यू झालेला आहे सोबत म्हणजे त्याची कारणंही वेगवेगळी आहेत असं उदाहरणार्थ जर का आपण कार्डियाकरेस असतील त्यानंतर हृदयविकारामुळे सत्त्याण्णव त्याच्यामध्ये मृत्यू आहेत कार्डियाकरेसमुळे पंच्याहत्तर आहेत आणि विविध अशी कारणं आहेत त्याच्यामध्ये कॅन्सरमुळे काही सहा पोलीस कर्मचाऱ्यांचा तिथे मृत्यू झालेला आहे तर अशी विविध कारणांमुळे हे मृत्यू झालेले आहेत आत्महत्यांचं प्रमाण देखील आहे पंचवीस ज्या आत्महत्या झालेल्या आहेत त्याचे देखील वेगवेगळी कारणं आहेत त्याच्यामध्ये काही कौटुंबिक कारणामुळे काही आत्महत्या आहेत काही त्याच्यामध्ये अगदी तीन जे आत्महत्या आहेत म्हणजे मागील जर का चार वर्षाचा आपण रेकॉर्ड पाहिला तर ही पंचवीस आकडा मागील चार वर्षाचा आहे तीन आत्महत्या ह्या ज्या आहेत त्या व्यसनामुळे आहेत काही डिप्रेशनमुळे एकच आत्महत्या आहेत अशा विविध कारणामुळे ह्या आत्महत्या आहे, होत आहेत सभापती पोलिसांचं वेलफेअर हे अर्थातच आमच्याकरता महत्त्वाचं आहे ड्युटीवरती असताना त्यांच्यावरती असलेलं याची आम्हाला पूर्णपणे जाणीव आहे आणि परंतु त्यांच्या वेलफेअर करता त्यांच्या हेल्थ करता त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याकरता आपण विविध उपक्रम आपण राबवतो अनेक आपण हेल्थ कॅम्प आपण कालांतराने आपण घेत असतो त्यानंतर या हेल्थ कॅम्पच्या माध्यमातून जवळपास चाळीस प्रकारचे असे आजार आहेत ज्याच्यावर आपण ट्रीटमेंट त्यांना मोफत देत असतो म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे विभाग आहेत त्याच्यामध्ये गृह विभाग हे एकमेव असं विभाग आहे की जिथे पोलीस कर्मचाऱ्यांना आपण कॅशलेस आपण तिथे सुविधा उपलब्ध करून देतो आहे आणि जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये मला वाटतं अडीचशेपेक्षाही जास्त हॉस्पिटल्समध्ये त्या आपण टाईप केलेलं आहे म्हणजे आपण माहिती ती मी सभागृहाला देऊ इच्छितो की महाराष्ट्रमध्ये दोनशे सत्तर हॉस्पिटल्ससोबत आपण टाईप केलेलं आहे जे एम पॅनल आहेत गृह विभागाची मुंबईमध्ये चौतीस हॉस्पिटल्स आहेत ह्या हॉस्पिटल्समध्ये चाळीस प्रकारचे उपचार हे पोलीस कर्मचाऱ्यांना मोफत दिले जातात त्यांच्या आणि तिथे ॲडमिट हवं ॲडमिशनच्या वेळेला आपण एकही रुपया तिथे हॉस्पिटलमधून घेतला जात नाही त्यांचं संपूर्ण ट्रीटमेंट हे मोफत केलं जातं आणि ही योजना त्यांच्या कुटुंबियांसाठी देखील आहे फक्त पोलीस कर्मचाऱ्यांसाठी नाही आपण कॅन्सरच्या बाबतीमध्ये देखील आपण विविध दे कॅम्प्स हे आपण हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण तिथे घेत असतो टाटा सोबत ता आपण टाईप केलेलं आहे त्यानंतर के के मेहता इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपण कॅम्प घेतो आहे आणि शेवटी हे सगळ्या कॅम्पच्या माध्यमातून देखील जे काही निदान होतात ते मी सांगितल्याप्रमाणे त्यांना मोफत उपचार हे दिले जात आहेत म्हणून अध्यक्ष मोदे पोलिसांचं वेलफेअर हे अर्थातच आमची ही टॉप प्रायोरिटी आहे आणि त्यामध्ये विशेषतः नैराश्यामधून किंवा कौटुंबिक वादामधून जे काही डिप्रेशनमध्ये काही पोलीस कर्मचारी जातात त्यांची मेंटल हेल्थ देखील ही सुरळीत असली पाहिजे त्याकरिता देखील आपण काही एन जी ओंसोबत सोबत आपण टायप केलेला आहे आणि त्या माध्यमातून देखील आपण योगा असेल ध्यानधारणाचे आपण केंद्र देखील आपण उभारलेले आहेत काही आपल्या मुंबई पो काही आपले पोलिस स्टेशन असे आहेत की जिथे आपण व्यायामशाळा देखील आपण सुरू केलेल्या आहेत आता आपल्या हेडक्वॉर्टरमध्ये तर आहेच परंतु अनेक पोलीस स्टेशनमध्ये आपण व्यायामशाळा देखील आपण चालू केलेल्या आहेत तर पोलिसांचं वेलफेअर हे आमची टॉप प्रायोरिटी आहेच आणि म्हणून अध्यक्ष मोदय पोलिसांच्या भरतीच्या बाबतीत आपण समान्य सदस्य यांनी जो प्रश्न विचारला आहे मी आपल्याला सांगू इच्छितो की आजपर्यंतची जेवढी मागच्या पंधरा वर्षात जेवढी सरकार होऊन गेली त्याच्यामध्ये आमच्या सरकारने सर्वात जास्त पोलीस भरती केलेली आहे आणि जवळपास एट्टी फाय पर्सेंटपेक्षा जास्त आमची पदं ही भरली गेलेली आहेत आणि उर्वरित जी पदं आहेत ती देखील भरायची कारवाई चालू आहे त्याच्यामध्ये कुठेही दिरंगाई होणार नाही आहे आणि अध्यक्ष मोदे आपण कुटुंबियांचा प्रश्न जो विचारलेला आहे की ज्या वेळेला मृत्यू होतो तर त्यांना थेट विनाट तिथे पोलिसमध्ये भरती मिळावी अध्यक्ष मो सभापती मोदय आपण अनुकंप तत्वावरती ऑलरेडी आपण त्यांना नोकरीमध्ये समावेश करून घेत ता आहोत त्यामुळे तो प्रश्न तसा उद्भवत नाही